ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरात नेहमीच वीकेंडचे प्लॅन बनवले जातात आणि त्यासाठी जवळचं डेस्टिनेशनही निवडलं जातं. आम्ही तुम्हाला याच निमित्तानं घडवणार आहोत घर बसल्या धबधब्यांची सैर.
मुंबईत सुद्धा पाऊस पडतोय, पण मुंबईतला पाऊस की नाही या धकाधकीच्या जीवनात कुठेतरी आपलासा वाटत नाही. त्याच्यामुळे स्ट्रेस बस्टरसाठी मी निसर्गाच्या सानिध्यात जायचं ठरवलं आणि वाट मिळाली आहे कोकणाची. आता निघाली आहे थेट कोकणाच्या दिशेने. बघूयात माझा स्ट्रेस बस्टर निसर्ग मला सापडतोय का.
सिमेंटच्या जंगलात रोजच्या कामाचा ताण कधी कधी असह्य होतो. मग हा ताण घालवायचा असला की आपली पावलं आपोआप मुंबई बाहेरच्या रस्त्याची वाट धरतात. निसर्गाच्या सानिध्यात रमायला कुणाला आवडत नाही? अर्थात मीही त्याला अपवाद नाही. हिरवा निसर्ग, मोकळी हवा सगळा ताण हलका करतात. मुंबईतून कोकणाकडे गाडी वळल्यावर निसर्गानं पांघरलेली हिरवी शाल मन मोहरून टाकते आणि मग नकळत गाणं ओठांवर येतं. मुंबई गोवा हायवेवरून गाडी थेट ताम्हिणी घाटाच्या दिशेनं वळवली. गर्द हिरवाई आणि मध्येच पावसाचा शिडकावा, थंड वातावरण आणि रस्त्यांवरून कोसळणारे धबधबे. आहा, काय मस्त वातावरण. आणि अखेर असा स्पॉट आला की न राहवत गाडी थांबवलीच.
स्ट्रेस बस्टर म्हणजे नेमकं काय आहे हे मला इथे येऊन कळलंय. गर्द हिरवाई, निसर्ग आणि दाट धुकं या सगळं इथे आहे आणि मी चालली आहे स्ट्रेस बस्ट करायला.
डोंगरावरून स्वच्छंदपणे कोसळणारे धबधबे मन अगदी मोहून टाकतात. धबधब्याचं स्वच्छ आणि खळाळणारं पाणी, अंगावर उडणारे थंड तुषार आल्हाददायक वाटतात. अशा वेळी गरम बुट्टा असेल तर लय भारीच. अशा स्पॉटवर प्रत्येक जण वीकेंड प्लान करत असतो.
खूप छान आहे, मस्त वाटतंय इकडे, खूप मजा येते.
ताम्हिणी घाटात जिकडे नजर जाईल तिकडे धबधबे आहेत. स्वर्गाची अनुभूती घ्यायची असेल तर ती ताम्हिणी घाटात येऊनच मिळेल.
पावसाळा सुरू झाला की दरवर्षी धबधब्याची मजा घ्यायला आम्ही ताम्हिणी घाटात येतोच.
खरं तर डोंगर रांगांमधून खळाळत येणारं पाणी खुणावतच. मग अशा वेळी निसरड्या रस्त्याचं आणि दगड मातीचं भान राहत नाही. हिरव्या रानातली ही हवा माणसाला अंतर्बाह्य तजेला देते.
निसर्ग आपल्याला खूप काही देत असतो, फक्त आपल्याला ते घेता आलं पाहिजे. इथं सुद्धा निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण केली आहे. मला इथे येऊन खूप एनर्जी मिळाली. आता परत गेल्यानंतर हीच ऊर्जा मला माझ्या कामात कामी येणार आहे. स्नेहल पाटकर, ibnlokmat, Tamhini Ghat.